अमरावती महानगरपालिका अमरावती पशुवैद्यकीय विभाग पशुपालन व्यवसायाबाबतचा परवाना प्राप्त करून घेण्याची अंतिम संधी. आपण महापालिका कार्यक्षेत्रांतर्गत पशुपालन व्यवसाय करीत आहात. दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार सतरा रोजीचे ठराव क्रमांक सत्तेचाळ व निर्णय झालेल्या सर्वसाधारण सभा व माननीय आयुक्त यांच्या मान्यतेनुसार महानगरपालिका क्षेत्रामध्ये शहरातील जनावरे पाळण्यासंबंधी नियमास अनुसरून आपणास पशुपालन व्यवसायाबाबतचा परवाना प्राप्त करून घेण्याची अंतिम संधी देण्यात येत आहे. विनापरवानगी पशुपालन व्यवसाय करणे हा कायदेशीर गुन्हा आहे. पशूंची योग्य ती काळजी न घेता त्यांना मोकाट सोडणे, त्यांचा निवारा, चाऱ्या पाण्याची व्यवस्था न करणे म्हणजेच एक प्रकारची क्रूरता आहे. तसेच अस्वच्छ व नालाबंदचा पशुपालनाचा व्यवसाय करणे आरोग्यास हानिकारक आहे. वरील सर्व बाबीची खातरजमा करण्याच्या दृष्टीने पशुपालनासाठी आवश्यक असणारा परवाना, अनुज्ञप्ती किंवा तत्सम कागदपत्रे ही नोटीस प्राप्त होताच दोन दिवसाच्या कालावधीत या कार्यालयात कार्यालयीन वेळेत सादर करावा. याप्रमाणे आपणाकडून कारवाई न झाल्यास आपणाविरुद्ध महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमने कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर अ, तीनशे त्र्याऐंशी, तीनशे शहाऐंशी, दोनशे तेहतीस तर मुंबई प्रांतिक महानगरपालिका अधिनियमचे प्रकरण परिशिष्ट दोन कलम बावीस, तेवीस, चोवीस तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमचे कलम एकोणऐंशीच्या अनुसार कायदेशीर कारवाईसह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न तथा फौजदारी कायदा अधिनियम दोन हजार तेराचा अधिनियम क्रमांक तेरा अन्वये सुधारित भारतीय दंडसंहिता अठराशे साठ कलम दोनशे एकोणनव्वदनुसार फौजदारी कारवाई करण्यात येईल व होणाऱ्या नुकसानाची जबाबदारी आपली राहील. याची नोंद व दक्षता पण घ्यावी. कृपया याबाबत आपण कटाक्षाने दक्षता घ्यावी.